आपल्या एका तालुक्याला आता एकच माणूस 19/6 तुमच्या त्या GR नुसार, अधिसूचनेनुसार काम करून राहिला.
हो. हो. हो.
एक माणूस एका तालुक्यामध्ये 80-85 गावं असतात सरासरी.
बरोबर.
एका त्या 80-85 गावामध्ये प्रत्येक गाव सरासरी एक दुकान जरी पकडलं, तालुक्याच्या ठिकाणी किमान 10-15 दुकान असतात, म्हणजे 100 दुकानं आहेत.
हो.
100 दुकानांचं इन्स्पेक्शन एक माणूस करू शकते का?
आता हा धोरणात्मक निर्णय आहे, म्हणजे तो आम्ही नाही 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 तुमचं म्हणणं बरोबर आहे.
नाही, नाही, धोरणात्मक निर्णय आहे, परंतु कसं आहे, शासनाला तुम्ही कळवायला पाहिजे साहेब. कसं आहे की याच्यामध्ये हे
नाही नाही, कसं हे नाही आहे, कसं आहे एखादं शासनाचं धोरण चुकीचं असलं, आता आम्ही याच्यासमोर निघालाय ना हा विषय, आपले पालकमंत्री महोदयासमोर हा विषय निघाला, पालकमंत्री महोदयांनी त्यावेळेस म्हटलंय यावेळेसच्या कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करतो म्हणून, पण आमचे अधिकार कमी केले ना, आम्ही म्हणणार की नाही माझे अधिकार कमी झाले मला द्या, तर ते योग्य होत नाही.
नाही सर, कसं
नाही, परंतु ते हा जो विषय आहे क्वालिटी कंट्रोलचा, हा म्हणजे शेतकऱ्यावर अन्यायकारकच विषय आहे.
हे नाही.
कारण कसं आहे की जरी आपले अधिकार कमी केले, एका तालुक्याला एक तालुका कृषी अधिकारी, त्याच्या अंडरमध्ये 100 ते 150 दुकानं येतील.
हम्म. हम्म.
100-150 दुकानांचं इन्स्पेक्शन एका महिनाभरात तो जर तो दुकानाचं इन्स्पेक्शन करत फिरला, तो त्या ठिकाणी रुटीन वर्क काय करणार आहे त्या ठिकाणी?
हो ना, तुमचं ते बरोबर आहे.
तसं नाही ना, प्रत्येक गावात पोहोचलो ना, लहान लहान गावात तुम्ही पोहोचलो का?
अरे मित्रा, झाली असेल शूटिंग तर बस ना.
हे टोटल बियाणं नकली आहे, तुम्ही पहा, पूर्ण टोटल बियाणं नकली आहे. हे आता शेतकऱ्यांना लावलेलं बियाणं प्रत्येक गावामध्ये लावलेलं आहे, प्रत्येक गावामध्ये कोणाचं बियाणं निघालेलं नाही आहे, तुम्ही चेक करा. हे पोचलं कसं काय मग आपल्या तालुक्यात?
हो ना, 11 FIR केल्या ना, 11 केल्या FIR,
नाही कसं आहे, ठीक आहे, तालुक्यात एक दोन ठिकाणी असलं तर ठीक आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात पोचलो ना, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात तुम्ही आज नकली बियाणं आहे, नकली खत आहे, नकली औषध आहे, आपण काय करून राहिलो?
11 FIR केल्या. Maharashtra त सर्वात जास्त FIR अमरावतीत आहे.
11 FIR काय होईल साहेब, तुम्ही सांगा बरं.
11 FIR ना काही नाही.
मग FIR एवढ्या 11 FIR केल्यानंतर तुम्ही ते पोचलं कुठून मग हे सांगा तुम्ही. बियाणं हे बॅग पहा MP आपल्या तर Maharashtra अलाव नाही आहे हे बॅग.
हो ना, जे आम्हाला समजलं. हो ना,
अरे असे एमपीचे पूर्ण पूर्ण बियाणे एमपीचे आहे.
याच्यावर कंपनीचं नाव दाखवा मला, कुठंतरी कंपनीचं
बापल्या बोलून ते पण एमपीचा आहे, ते
बापला पण एमपीचा आहे, सगळं एमपीचं आहे.
नाव दाखवा.
आज या एका शेतकऱ्यानं बॅग आणून दिलेली आहे माझ्या घरी, भाऊ म्हणे मी 4 एकर बियाणं पेरलं म्हणे, म्हणजे टोटल बियाणं उगावलं तर याचे आता शेतीला पैसे कोण देणार मग पेरणी?
45-50 शेतकरी असे बापना ठोकरून त्यानं सोयाबीन पेरलं, तो निघालाच नाही बाहेर.
आम्ही जर शेतकरी सोबत आणले जिल्ह्यातले तर तुमच्या या ऑफिसमध्ये घेऊन मध्ये राहतील नाही, बांबून घेऊन.
हे जर घेतलं, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण याच्यात आता
संपूर्ण Maharashtra सह अमरावती जिल्ह्यातसुद्धा पेरणीची लगबग सुरू आहे. त्याच काळामध्ये ऐन पेरणीच्या हंगामाच्या वेळी या अमरावती जिल्ह्यामध्ये विविध बोगस कंपन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बोगस बियाणे व खते सर्रास विक्री केली जात आहे. त्याकरिता आज अमरावती जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक सातपुते साहेब यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने बोगस बियाणे व खते त्यांना आळा घालण्यासंदर्भात निवेदन सादर केले गेले.
या ठिकाणी बापना कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये किमान 50 कोटी रुपयाचा या ठिकाणी बियाणं या अमरावती जिल्ह्यामध्ये विकल्या गेलं. त्या बापना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी हा बापना कंपनीचा जो घोड आहे हा आमच्या काही कार्यकर्त्यांनी उघडकीस आणूनसुद्धा या ठिकाणी कृषी अधीक्षक कार्यालयाअंतर्गत येणारे श्री वरगट यांनी त्यांना पाठीशी घालण्याचा घाट या ठिकाणी घातला होता. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना पाठीशी घालून या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्यायकारक भूमिका घेतली. त्याविरोधात युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे बापना कंपनीचं बोगस बियाणं आहे ते कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेट देण्यात आलं आणि या बोगस बियाणे कंपनीवर कारवाई व्हावी अशी या ठिकाणी आज युवा स्वाभिमान पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली.